मित्रांनो, स्वागत आहे आपलं Smart Farming या यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलद्वारे आपण विविध प्रकारच्या पिकांची माहिती घेत असतो आणि आपलं पिकांमधील उत्पन्न कसं वाढेल आणि आपल्याला स्वस्तात स्वस्त खते कुठली मिळतील किंवा कुठलं खत आपल्याला घालायचं आहे याबद्दल आपण चर्चा करत असतो. तर मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. तर आजचा आपला जो विषय आहे तो म्हणजे स्वीटकॉर्न मका लावण्या अगोदर आपल्याला रान कसं तयार करायचं आहे मित्रांनो, त्याला कुठली कुठली खतं घालायची आहेत ते आज आपण बघणार आहोत. आणि मित्रांनो, मका लावताना आपल्याला सरी कशी सोडायची आहे याचा एक वेगळा व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अपलोड केलेला आहे. तर मित्रांनो, तेथे जाऊन आपण बघू शकता. स्वीटकॉर्न लावण्याच्या आधी आपण जी खतं घालणार आहोत त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की मी स्वीटकॉर्न मका लावताना सगळ्यात अगोदर यात पोल्ट्रीचं खत घातलेलं आहे मित्रांनो, कोंबडी खत हे घातलेलं आहे. आणि याचा फायदा आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की कोंबडीच्या खतामध्ये उष्णता जास्त प्रमाणात असते. पावसाळ्यात आपल्याला या कोंबडीच्या खताचा खूप फायदा होतो, कारण वरून पाऊस असल्यामुळं आणि थंडगार वातावरण असल्यामुळं या कोंबडीच्या खताच्या उष्णतेचा फायदा मित्रांनो आपल्याला पिकाच्या उगवणीसाठी खूप चांगला होतो. त्यामुळं मित्रांनो मी आपल्या या रानात कोंबडीचं खत घातलेलं आहे. आणि यामध्ये आपण मित्रांनो दुसरं म्हणजे सिंगल सुपरफॉस्फेटची दोन पोती घातलेली आहेत आणि डी ए पीचं एक पोतं घातलेलं आहे. तर मित्रांनो सुंग सिंगल सुपरफॉस्फेटचं मी आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवत आहे की त्यामध्ये काय काय असतं आणि त्याचा कसा फायदा होऊ शकतो हे मी या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर मित्रांनो, सिंगल सुपरफॉस्फेट याचा अजून एक फायदा असा की ते सुद्धा कोंबडीच्या खतासारखं थोडं उष्ण असते आणि या पावसाच्या वातावरणामध्ये आणि थंडीच्या वातावरणामध्ये पिकाला मित्रांनो ऊब देणं सुद्धा आपल्याला गरजेचं आहे. आपल्याला असं वाटतं की फक्त आपल्यालाच ऊब गरजेची आहे, पण मित्रांनो पिकाला सुद्धा ऊब देणं गरजेचं आहे. आणि सिंगल सुपरफॉस्फेट आणि कोंबडीचं खत ऊब देण्याचं काम मित्रांनो खूप चांगलं करतं. आणि डी ए पीचं जे आहे, डी ए पीसुद्धा मित्रांनो उगवणीसाठी चांगलं आहे. यासाठी आपण मक्यामध्ये जे आहे d. a p आणि सिंगल सुपरफॉस्फेटचा डोस जो आहे घालत असतो. मित्रांनो, मी एकाच प्लॉटमध्ये तीन पिके घेत असतो आणि प्रत्येक पिकामध्ये एक एक महिन्याचा गॅप असतो. तर त्यामध्ये जो पावसाळ्याचा जो माझा मित्रांनो प्लॉट असतो त्याला मी याप्रमाणे कोंबडीचं खत आणि सिंगल सुपरफॉस्फेट आणि d. a p असं टाकतो. आणि जे उन्हाळ्याचे प्लॉट असतात मित्रांनो त्यामध्ये मी आपलं कोंबडीचं खत घालत नाही, त्यामध्ये मी दोन पोती d. a p आणि तीन पोती सिंगल सुपरफॉस्फेट असे एकरी मी मित्रांनो पाच पोती मका लावण्याच्या अगोदर घालत असतो. तर या पद्धतीनं मित्रांनो खताचं नियोजन मी करतो. तर आपण पण या पद्धतीनं केलं तर आपल्याला निश्चित फायदा होईल. आणि मित्रांनो एकाच वर्षामध्ये मी तीन प्लॉट घेत असतो आणि तिन्ही प्लॉट मित्रांनो माझे आजपर्यंत चार पाच वर्ष झालं मित्रांनो फक्त मका करतोय, कारण ऊस मी चार पाच वर्ष मागच मित्रांनो सोडून दिलाय, त्यावेळेला लावत असतो लावत होतो. आणि जरा पाण्याचं प्रमाण आमच्या इकडं जास्त असल्यामुळं मला हे कोंबडीचं खत आणि सिंगल सुपरफॉस्फेट वगैरे थोडंसं जास्त वापरावं लागतंय. तर मित्रांनो आपल्याला खताचं नियोजन कसं वाटलं हे सुद्धा आपण कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.